नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पावाचे टोस्ट कसे बनवायचे. अर्धा कप बेसन, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, हळद अर्धा टेबलस्पून, धनेपूड अर्धा टेबलस्पून, जिरेपूड अर्धा टेबलस्पून, ओवा अर्धा टेबलस्पून, तीळ अर्धा टेबलस्पून, मीठ चवीनुसार, लाल तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे 2 टेबलस्पून घेतले, आता हा तिसरा टेबलस्पून तिखट घालते. आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. पाणी मिक्स करायचं आहे आणि पातळ भज्यासारखं करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून जरा पातळ करून घ्यायचं भज्यासारखं. 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. ओलं खोबरं अर्धी वाटी, छोटा नारळ असल्यामुळे अर्धी वाटी घेतले मी. कोथिंबीर एक मूठभर, आलं अर्धा इंच, 3 हिरव्या मिरच्या तिखट घ्यायच्या. आपल्या तिखटानुसार आपण 2-1 करू शकतो. मीठ चवीनुसार, लसूण 5-7 पाकळ्या घ्यायचे चटणीसाठी. सर्व आता मिक्सरला घालायचं आहे. आलं, मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं, मीठ घालायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आपण आता हे ब्रेड असे घेतलेले आहेत स्लाईस, हे 5 म्हणजे 10 असे घेतले, छोटे छोटे असे आहेत. आपण मोठेसुद्धा घेऊ शकता. हे मधनं असे कापून घ्यायचं आहे. सर्व ब्रेड असे मी कापून घेते. असे याचे 4 भाग करायचे आहेत, सगळे केलेले आहेत मी. ही चटणी आपली तयार आहे खोबऱ्याची, ती आपलं ह्याच्यामध्ये आत घालायची आहे, असे काढायचे, ह्याच्यामध्ये आपण घालायचे जेवढे मावते तेवढे पद्धतीने घालून हे तोच पाव त्याला चिकटवायचा आहे. असे सर्व करून घ्यायचं आहे. आपले असं चटणी खोबऱ्याची घालून पाव सगळे तयार आहेत, त्रिकोणात कापलेले आहेत. तर आपण आता हे भिजवलेल्या पिठात बुडवून तळून घ्यायचे आहेत. ह्याच्यात आता पिठामध्ये भिजलेलं आहे पीठ 10 मिनटं, 2 चिमट सोडा घालायचा आहे खायचा. परत हे हलवून घ्यायचं असं. ह्यात थोडंसं पाणी घालूया पातळ होण्यासाठी. थोडं आणि पाणी घालते मी.
तेल तापलेलं आहे. आपले पाव तयार आहे. चटणी घालून पीठ तयार आहे. आता आपण करायला घ्यायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे काढते पीठ. परत हे आता असे बुडवते. सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे पीठ. हे सगळे सोडायचं आहे लगेच, त्यात हळूहळू सोडायचं आहे तेलामध्ये. हा मसाला पडू द्यायचा नाही आहे. थोडासा ब्रेड हलका होतोय त्यामुळे पडतोय ते. अशा पद्धतीने दोन दोन तीन तीन किंवा चार चार घालून तळून घ्यायचं आहे. बाजूनं भाजून झालेलं आहे. आपण आता चिमट्याच्या साहाय्यानं दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. सगळीकडून छान भाजून घेतलं की हे पॅटीस छान लागतात. याला मसाला पॅटीस म्हणतात, कोण चटणीचे पॅटीस म्हणतात, टोस्ट म्हणतात, मसाला टोस्ट. तर आपल्या इकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्व बाजूने अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. त्याच्या कडा सर्व भाजल्या पाहिजेत तरच ते छान लागते. ते भाजलेलं आहे, मी काढून घेते. हे दुसरे सर्व असेच हे भाजून घेणार आहे. त्यांनी दुसरे सुद्धा मी घातलेले आहेत. तर आता हे खालचे बाजू भाजलेले आहे, दुसरी बाजू अशीच भाजून घ्यायचे. शिस्तीत करायचं आहे, काम तेलाचं आहे. असे मस्त पॅटीस तयार झालेले आहेत पावाचे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठून व्हिडिओ पाहताय ते सुद्धा आम्हाला कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे टोस्ट करून पहा, खूप आवडतील तुम्हाला.